2 दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी जुन्नर येथील बेल्हे गावात काही जिहाद्यांनी गोमातेचं शिर कापून मंदिराच्या समोर टाकलं होतं. महाराष्ट्र सरकारने काय कारवाई केली? आणि अशीच सेम घटना घडली आहे आसाममध्ये. बजरंगबलींच्या मंदिरासमोर काही जिहाद्यांनी गोमातेचं शिर कापून टाकलं होतं. तेथील मुख्यमंत्र्यांनी काय आदेश दिले माहिती आहेत का? डायरेक्ट गोळी मारण्याचे आदेश दिलेत. शिवराय या मंत्राचा इतर राज्यांना अर्थ कळाला, पण आपल्या महाराष्ट्राला नाही. जय श्रीराम, जय शिवराय.
ईश्वर तूने केसरिया के सिर का साया उठाया, ऐसा कैसा कर्म तेरा.